मराठा आरक्षणावरून कोर्टात सुनावणी सुरू आहे. ओबीसी आरक्षणामुद्द्यावर कोर्टाने काही प्रश्न उपस्थित केले. राज्य सरकारनं मागासवर्गीय आयोगाशी सल्लामसलत केल्याशिवाय ओबीसी आरक्षणाची यादी बनवू शकत नाही असं कोर्ट म्हणाले.
नाही, मग सरकारनं केली असेल ना, मागासवर्ग आयोगाशी सल्लामसलत केली असेल, काय निकष पूर्ण करायचे तेही केले असतील. एकतर सरकार काय केलं याबद्दल माहीत नाही आणि न्यायालयाच्या प्रक्रियेवर मला बोलायचं नाही, कारण ते न्याय प्रविष्ट मॅटर आहे, त्याच्याविषयी आपण बोलू नाही. त्यानंतर सगळं सरकार म्हणणं मला काय मांडायचं
अशोक चव्हाण यांनी अशी विनंती केली की जरांगे पाटलांनी उपोषण करू नये, त्यांच्या मागणी अपूर्ण आहेत, त्यांच्यासाठी पाठपुरावा करू, सरकारशी समन्वय घडवण्यास मी प्रयत्नशील आहे.
नाही, ते लवकर होणं गरजेचं आहे ना. मराठा समाजाला आरक्षण मिळणं गरजेचं आहे. ते देण्याऐवजी तुमच्या सरकारमधल्या काही लोकांना समाजाच्या विरोधात भूमिका घेतली, त्यांना समाजाचा आक्रोशच जर कळत नाही, फडणवीस साहेबांना ते रोखत नाही तसं होऊच शकत नाही. फडणवीस साहेब जिथं साहेब एकमेकाला तांब्या भरून जर पाणी दिलं ना तर माणसं उपकार ठेवतात. यांनी तर हजारो करोड रुपये निधी दिला म्हणतात, हे लोक यांचं ऐकत नाहीत, मराठ्यांच्या विरोधात चाललेत म्हणल्याच्या नंतर हे षडयंत्र आहे मोठं, हे मोठा ट्रॅप रचलेला आहे मराठीच्या आंदोलन मोडीत काढण्याबाबत. त्यावरही चव्हाण साहेबांना लक्ष दिलं पाहिजे. पण मात्र हे लवकर होणं गरजेचं आहे. आता आम्ही नाही थांबत, सतरा उपोषण होणार आहे आता.
राहुल गांधींनी अमेरिकेत असं एक वक्तव्य केलं की पक्षपातीपणा थांबल्यानंतर आरक्षण संपवण्याचा विचार करू, पण ते असंही म्हणाले की माझं विधान जे चुकीच्या पद्धतीने मांडण्यात आलं आणि काँग्रेस सत्तेत आल्यानंतर पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडण्यात येईल, मी आरक्षणाच्या बाजूने आहे. आणि हाच मुद्दा घेत लाड यांनी जेव्हा तुमच्यावर टीका केली, जरांगे पाटील आता राहुल गांधीच्या विरोधात बोलता बोलतील का, पत्रकार परिषद घेतील का, की राहुल गांधींना फडणवीसाचा माणूस म्हणतील?
तुम्ही द्या ना, तुम्ही द्यायचं सोडून याला बोलन त्याला बोलन, काय काय ठेके घेतले काय आम्ही? तुम्हाला बी बोलायचे आणि त्यांना बी बोलायचं. सत्य तुम्ही द्या ना, तुम्ही द्या ना. तुम्हाला तेवढंच बोलता येतं फक्त फडणवीस साहेबांना सुद्धा आणि यांना सुद्धा. यांनी ते जे मराठीच्या विरोधात बोलायला ठेवले तेवढंच बोलता येतं त्यांना. त्यांना म्हणा त्यांच्याकडून लिहून घ्या आणि त्यांना आरक्षण मागा. सत्य तुम्ही, आणि त्यांना कुठून मागवते? त्यांना मागायचं कुठून? त्यांना काय प्रश्न विचारायचा आणि काय पत्रकार परिषद घेऊन सांगायचे? त्यांना काय सांगायचे? लोकांची आशा तुमच्याकडून आहे, तुम्ही द्या ना. त्यांना फायदा झाला तुम्हाला होईल. कळतंय का लाडला शब्द? तुम्ही म्हणताय ना त्यांना फायदा झाला, आता तुम्ही नाही दिल्यावर त्यांना नाही व्हायचं, कोणाला होईल? आता केलाय का नाही, झालाय का नाही हे आम्हाला माहित नाही. मी तर काय पाडा म्हणलो नाही कोणाला. मी पाडा म्हणल्यावर तुमच्या काहीच येणार नाही. मी म्हणलो बी नाही आणखी पाडा म्हणून. आणि कोणासाठी पत्रकार परिषद घ्यायचं आमचं काम नाही, ते तुमचं काम आहे, ते राजकारण आहे तुमचं. तो काय म्हणला, ह्यो काय म्हणला, तो काय नाही म्हणला, इथं आमची लढाई आरक्षण मिळवण्यासाठी. आता ते कशासाठी बोलले तर कोणत्या देशातून बोलले तर आम्हाला काय देणं घेणे. देशातून बोलू नाही तर समुद्रात उभा राहून बोलू नाही तर एखाद्या वड्या नाल्यात उभा राहून बोलू, कुठून बोलू, आम्हाला काय घेणं आहे ते काय बोललाय ते, त्याला काय उत्तरं द्यायचे काय नाही द्यायचे तुम्ही तुमचं बघा ना. सरकार तुम्ही आहेत, आम्ही तुम्हाला मागणार आहे, तुम्हाला द्यावं लागणार आहे. तुम्हाला जर वाटतंय त्यांना फायदा झालाय, तुम्ही नाही दिल्यामुळे झाला असेल, तुम्ही दिल्यावर तुम्हाला होईल, तुम्ही नाही दिला तर असंच होणार आहे. तुम्ही द्या आणखीन शहाणे व्हा. आम्हाला नुसते पत्रकार परिषदान लिहून घ्यायला आणा आणि हे करा ना, आम्हाला काय कामाला ठेवलं काय तुम्ही? नोकर आहेत काय आम्ही तुमची? सरकार तुम्ही आहेत, काम करा.
पडळकर असं म्हणत की मनोज जरांगे पाटलांना सरकारनं जे जे द्यायचं होतं ते दिलं आहे, आता सरकारचा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा विरोध दर्शवला आहे.
बघू ना सरकार कसं मराठ्यांना आरक्षण देत नाहीत, कारण आम्ही त्यांना विरोधक मानलेलं नाही, आणखीन तरी नाही. आजपर्यंत आम्ही त्यांना कोणाला बोललोय नाही. ते तिकडं बसलेले ते येवल्यात काड्या करतो ते मेन ते यांच्या बाकीचा काय दोष नाही.
इम्तियाज जलील असं म्हणत की अजून प्रस्ताव आला नाही, मात्र जातीच्या आधारावर युती करता येणार नाही. जर जरांगे पाटलांनी पक्ष काढला तर त्यांच्यासोबत जाऊ, पण ते कोणते उमेदवार देतात अजून सांगता येत नाही.
ते आता पुढचा लांबचा विषय आहे, आत्ताच काहीच नाही त्या विषयावर आमचं आणखीन ठरलंच नाही, त्यामुळे त्या विषयावर चर्चा करून उपयोगच नाही. पाडायचे आहेत का लढायचे तर आमचंच आणखीन बैठक झालं नाही, त्यामुळे त्या विषयावर आत्ताच बोलून ते संयुक्तिक नाही होणार.
बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी आज ठिय्या आंदोलन सुरू केले. सकाळी दहा ते सात या वेळेत ते बसणार आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन लावावं आणि ज्यांचा ओबीसी आरक्षण ओबीसीला विरोध आहे, मराठा ओबीसीतून विरोध आहे, ते उघडे पडतील, महाविकास आघाडीची भूमिका यातून पुढे येईल.
मी परवाच सांगितलं ना, मी नाही बोलत आहे कोणावर बी. असले मराठ्यांना मारायला निघालेले, मराठ्यांचे लेकरं संपवायला निघालेले गिनीतच नाहीत आम्ही. हा स्वतःच्या पक्षाच्या फायद्यासाठी निवडून येण्यासाठी बोलायचं आणि गोरगरिबाला आरक्षणासाठी बोलायचं नाही, म्हणजे यांना आरक्षण महत्त्वाचं नाही आहे, यांना आरक्षण मोठं असलं पाहिजे. बाकीचे बघा त्यांना किती आरक्षण मोठं आहे, ते आरक्षणासाठी पक्षाच्या नेत्याच्या सुद्धा विरोधात जातात, मराठ्यांच्या विरोधात आंदोलन उभा करतात आणि मराठ्याचेच पक्षासाठी आंदोलनं करतात. हे लिहून आणन, ते लिहून आणन, आमच्या नेत्याला बोलवतो आणि अमकं होतो आणि तमकं होतो. यांना आरक्षण मोठं असलं पाहिजे. बाकीच्या ओबीसीच्या नेत्याला आरक्षण मोठं आहे, यांना पक्षांनी नेता मोठा. जाऊ देऊ, त्याच्यावर बोलतच नाही मी, असले गिनीतच नाहीत आम्ही. चल
तुम्ही बोलत नाहीत मात्र लाड सातत्याने टीका करतात. ते असं म्हणतात की शरद पवारांना जे बोलता येत नाही ते जरांगे पाटलाकडून ओढून घेतलं जातं, जैसो को तैसा मिले तो क्या बात असं.
ते काय येड पड दिसत, ते येड होतं का का चांगलं होतं होतं म्हणता म्हणता ते बधीर होतं का का चांगलं, मग त्याला काय झालं आणि काय नाही काही कळा नाही काय. माझं एकच म्हणणं आहे बुवा, सरळ सरळ, की तुम्ही मराठ्यांना आरक्षण द्या, हे मराठी डोक्यावर येऊन नसते, पण तुम्ही नाही दिलं खेळ खलास.
आपल्याला एवढंच माहिती, तुम्हाला जर पन्नास पंचावन्न टक्के राज्यातला मराठा विरोधात जाऊ द्यायचा नसला, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणे तुम्ही दिलं नाही तर तुम्ही किती आदळापट केली, किती फोडाफोडी केली, विषय तुमचा संपणार आहे. कारण तुमच्या पक्षातल्या गरिबांना सुद्धा आरक्षण मोठं वाटतंय, नेता आणि पक्ष मोठा वाटत नाही. कारण नेता मोठा होणारे, पैशावाला होणारे, ह्या नेत्यांना फक्त प्रॉपर्ट्या सांभाळायच्या, संपत्ती सांभाळायची, म्हणून यांना सत्तेत राहायचं. आणि आम्हाला गरिबाला आमचे लेकरं सांभाळायचे, आम्हाला लेकरं मोठे करायचे आणि यांना सत्ता सांभाळायची, संपत्ती सांभाळायची. यांच्या पुढे तो प्रश्न आहे. यांचे लेकरं सगळ्यांचे परदेशात शिकायला, हे करोडपती झाले, यांच्या संपत्ती यांना सांभाळायच्या, आम्हाला आमचे लेकरं सांभाळायचे आणि लेकरं मोठे करायचे. त्यामुळे त्यांच्या पक्षातल्या गरीब मराठ्यांना सुद्धा वाटतंय लेकरं सांभाळा, नेता आणि पक्ष सांभाळायचा नाही. आणि दादागिरी फादागिरीला मराठी मोजित नाही, गरीब सुद्धा मोजित नाही. तर गरीब म्हणतो काय दादागिरी फादागिरी नाही, बघू काय होईल, बघू आपल्या लेकरांसाठी आपण लढू. डायरेक्ट गरीब मराठी म्हणायला जातात, भेट नाही ती. हा कसले ते दादागिरी, काय आमदार फामदार, काय दादा, सगळ्याच्या दादागिरी मोडीत काढतो मी. थोडं थांबा, यांचे दहशत यांनाही, ज्या ज्या आमदारांचे दहशत आहे ना, यांचे दहशत मोडून टाकतो सगळ्याची. गरीबावर दहशत करता काय? आणि गरिबांनी डोक्यात घेतलाय आता. हा, सरळ सरळ अजिबात भ्यायचा नाही कोणाला. म्हणतात आपले लेकरं मोठे करायचे आपल्याला, त्यांचे झाले काय दहशत आणि फाशी त्यांची, काय आमदार आणि फामदार काय त्यांचे, यांच्या दहशतीत मोडीत थांबा जरा, थोडा धीर धरा.
प्रसाद लाड असं म्हणतात, मी गणपतीची शपथ घेऊन सांगतो, जर जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीला प्रश्न विचारले तर मी भाजपाचा राजीनामा देऊन तुमच्या आंदोलनात सहभागी होईल.
शपथ गणपतीत कशाला होता त्या बिचारीची? आता ते तेवढा देव राहिला का तुम्हाला शपथा व्हायला? बाकी संपले का सगळे? शपथा कशाला वाहता दैवताच्या शपथा कशाला वाहता तुम्ही? शपथा वाहताच कशाला? त्यांना कशाला प्रश्न विचारू? तुम्हीच तुमच्या नेत्याला प्रश्न विचारा ना. सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढली, अंमलबजावणी का केली नाही? सरसकट राज्यातले गुन्हे मागे घेऊ म्हणले होते, का घेतले नाही? विचार ना तो आहेत नेत्याला. इकडं कुंकड निघाला तिसरीकडंच, ते विचार ना. मराठा आणि कुणबी एकच आहे, आपण का देत नाही? दोन हजार चारचा अध्यादेश आहे, मराठा आणि कुणबी एक असल्याला सुशीलकुमार शिंदे सरकारनं काढलेला, का देत नाहीत? आपल्या ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात कुणबीच्या, त्या का थांबून धरल्यात? विचार ना तो आहेच ना त्याला. एस I T का नेमली? गोरगरीब पोरांवरती लाखो केसेस का केल्या? बलिदान गेलेल्या कुटुंबाला नोकऱ्या का दिल्या नाहीत? शिंदे समितीला मुदत वाढ दिली, शिंदे समिती का काम करत नाही? एसीबीसी मराठ्यांनी दहा टक्के मागितलेलं नाही तरी का दिलं? विचार ना देवेंद्र फडणवीसला. इकडं कुंकड निघाला वरतोड करून.
विचार ना, ई डब्ल्यू एस मराठ्यांचं का रद्द केलं? ई डब्ल्यू एस मधून पोरांनी शिक्षणात नोकरीत अर्ज भर केले होते, ते का रद्द करायला लावले? का रद्द करायला लागले? अरबी समुद्राचा छत्रपतींचा पुतळा का झाला नाही? कोपर्डीच्या ताईच्या आरोपींना फाशी आणखीन का नाही? विचार ना. इकडं कोणकडे निघाला? शेतकऱ्यांना आता सरसकट नुकसान भरपाई द्यायची, ती दिली का? ते विचार. काही तुमचे अधिकारी मराठ्यांच्या व्हॅलिडिटी देत नाहीत, ते प्रश्न विचार का देत नाहीत? रेकॉर्ड जळालेला नसून मराठ्यांचा रेकॉर्ड जळाला म्हणतात, ती प्रश्न विचार. जळालेला नसून का म्हणतात? देवदेवतांचे तिथं रेकॉर्ड आहे मोठा. उदाहरणार्थ त्र्यंबकेश्वरला बावीस खोल्या, त्या का घेतल्या नाही ते प्रश्न विचार ना. सातारा संस्थांचा हैदराबाद गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट का लागू करत नाहीत आपण, हे प्रश्न विचार ना त्यांना. इकडं कुंकड निघतो, याला प्रश्न विचार आणि त्याला, असे लाखानं प्रश्न आहेत ना. आता नुकसान झालेल्या लोकांना जनावर वाहून गेलेत, कोणाचे घरं वाहून गेलेत, ते म्हणतात घर वाहून गेलेलाचा पंच पंचनामा द्या, पीएम रिपोर्ट द्या जनावराचा. आता वाहून गेल्या जनावराचा पी पीएम रिपोर्ट असतो का? शेळ्या वाहून गेल्या त्याचा पीएम रिपोर्ट असतो का? पोस्टमार्टम रिपोर्ट ते विचार. एक गाव निघत आहे कुणबी नोंदी, दुसरं का निघत नाही ते विचार. आठ हजार पुरावे सापडलेत हैदराबादला, ते का आणले नाही ते विचार. ते दाऊंड संस्थान आहे त्याचा रेकॉर्ड का तपासला नाही ते विचार. पुरा अभिलेख आहे प्रत्येक विभागाला, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई, हे अभिलेख का तपासले नाहीत हे प्रश्न विचार. आणि तुला लयच वाटतंय आमच्या मराठ्यांचा फायदा त्यांना झालाय, त्यांना झालाय, त्यांना झालाय. आता तुम्ही नाही दिल्यावर त्यांना नाही होणार तर कुणाला होणार? तुम्ही द्या तुम्हाला होईल, तुम्हाला द्यायचं नाही. लोकांच्या लेकराचे मुर्दे पाडायचे. का रोखले आमच्या पोरांचे व्हॅलिडिटी कुणबीच्या? काय डब्ल्यू एस मधून भरलेल्या पोराची अडवणूक चालवली तुम्ही? काय कारण आहेत तुमचे? का त्यांना नोकऱ्या दिल्या जात नाहीत? तिथं त्यावेळेस त्याचा अर्ज तुम्ही ऍक्सेप्ट केला आणि आता रद्द करताय आता ह्या महिन्यात. मग इतके दिवस का झोपले होते का? शेकड्यांनी प्रश्न आहेत. तिकडे पडायला कुठे विचारलं होतो? आता गावकऱ्यांनी सरपंच समजा एखादा दुसरा केलाय, गावातले खड्डे बुजायचे असले, नाल्या नीट करायच्या असल्या, दिवाळी आली पोलवर बल्ब लावायचा असल्या, सरपंचाला सांगायला लागलं का पडायला सांगायचं सरपंचाला किती बसून दी, तो कसं काय बसील? आणि ही कोणची लोकशाही आहे? ज्याच्या हातात सत्ता आहे, जो त्या राजगादीवर बसलाय त्यालाच प्रश्न विचारावा लागते, किंवा प्रत्येक जातीचा माणूस आंदोलन तिथंच करू शकतो ना. आता त्यांचं कोणतरी डबडं बसलंय ते अधिवेशन बोलावं म्हणून कुणीतरी बसले. महाविकास आघाडीला मागणी केली त्यांनी, अधिवेशन बोलवा. विधानसभा अध्यक्षालाच करायला लागली ना, मुख्यमंत्र्याला, विधानसभा अध्यक्षाला, गृहमंत्र्याला किंवा त्या सत्तेत कोण त्याला. अरे सत्तेकडेच मागायला लागेल ना. तुम्ही अधिवेशन कोणाला मागितलं? सरकारलाच मागितलं ना. आम्ही आरक्षण कोणाकडे मागणार? त्याने का अर्ज केला नाही? त्यांच्या माजी विधानसभा अध्यक्ष असं ना कोणीतरी पाहिला महाविकास आघाडीचा, त्याच्याकडे की बाबा अधिवेशन बोलव, कम नाही केली. त्यांचा कोणतरी माजी मुख्यमंत्री असं नाही एखादा, त्याच्याकडे कम नाही मागणी केली. एक दिवसाचं अधिवेशन बोलवा, दूध का दूध पाणी का पाणी करायचंय, सगळे आमदार बोलतायत का बघायचंय, कोण ओबीसी आरक्षण कोण बोलतोय मराठ्याच्या, मागणी कोणाकडे केली?
विधानसभा.
सरकारकडेच केली ना. आणि आम्ही मागणी इकडं उलट्या खोपडीच आहे का तुम्ही? आम्ही इकडे मागणी करा तुम्ही तिकडे करा. किती दिवस येड्यात काढणार तुम्ही लोकाला? तुम्ही काय झालं हे आता ते चोराचे काहीतरी म्हणे बघा, उलट्या बॉम्बा, चोराच्या उलट्या बॉम्बा, असं झालं आता देवेंद्र फडणवीस. हे देवेंद्र फडणवीस बोलतोय, हे लोक बोलतच नाही. ते आमदार फामदार कोण आहेत ना, हे बोलतच नाहीत. काय व्हायला लागले यामुळं मराठ्यांचे आमदार त्याच्या दबावापोटी बोलायला लागले, पण जनतेतून ते संपायला लागले. त्यांच्या लक्षात येतं आपल्या बळीचा बकरा करायला. आणि फडणवीसच्या लक्षात आहे ना, हे आमदार बोलल्यामुळं आपलं जास्तच फसत चाललंय, खड्ड्यात चाललो आपण. त्यांच्या लक्षातच का बसत नाही? लोक तर म्हणतात लय हुशार आहे तो, लय आमका त्या काय तेवढ्यातच हुशार आहे. मग याला फोड्यो त्याला फोड्यो त्याच्यावर केस कर, एवढ्यातच हुशार आहे काय? म्हणजे राजकीय समीकरण गणित मांडता येत नाहीत का? लोकांच्या भावना नाही कळत का जनतेच्या काय आहेत? लोकांचं मन जाणून घ्यायचं नाही काय नाही, आणि नुसत्या काड्या करीत राहते. त्याला कळून सुद्धा आहे ना की आपण फसत चाललोय. तुम्ही इतके फसत चाललात की तुम्ही उद्या निवडणुका घेतल्या तरी फसलात आणि तुम्ही चार महिने घेतल्या तरी फसलात. तुम्हाला तोडगाच काढावा लागणार आहे फडणवीस साहेब. तुम्हाला प्रामाणिकपणा सांगतो, तुम्हाला मराठा आरक्षणावर तोडगाच काढावा लागणार. नाही तर तुम्ही उद्या निवडणूक घेतल्या तरी गेले आणि चार महिने घेतले तरी गेले. एक मी एक शेतकऱ्याचं पोरगा म्हणून सांगतो तुम्हाला, आडवं बोलत नाही फडणवीस साहेब, किंवा तुम्हाला जाणून बुजून टार्गेट नाही करत. तुम्हाला मराठा आरक्षणाचा तोडगाच काढावा लागणार आहे. नसता तुम्ही निवडणुकीची घाई केली की तुम्ही संपले, आणि उशिरा घेतले तरी संपले. तुम्हाला तोडगाच काढावा लागणार आहे हुशारी ना, आणि ते बी गोडी गुलाबी नाही. यातले टंबळे टुंबळे उभा करून जर असं केलं ना, आरडा वरडा आमदार मराठ्याच्या अंगावर घालून, मराठ्याच्या अंगावर गेलेले आमदार संपले आणि तुमचं सत्ता संपली. तुम्हाला हे तुमच्या डोक्यानं हाताळावं लागणार आहे. तुम्ही किती सरकारी आंदोलन उभा केलेत या राज्यात? अगं बा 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 बा, आता हे पंधरा दिवस नुसते सरकारी आंदोलन उभा राहणार.
सरकारी आमदार आंदोलन उभा राहणार आहेत आता राज्यात. फडणवीस साहेब कशाला कुठं पडाता, नका रोष अंगावर घेऊ फडणवीस साहेब.
एकीकडे तुम्ही हे सगळे प्रश्न उपस्थित करताय, पण लाड असं म्हणतात की मनोज जरांगे पाटलांचा मराठ्यांना वीट आलाय, राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगे पाटलाचे कपडे फाडले, अशी टीका लाड यांनी केली.
मग तर कपडे चांगले गो, मग कपडे फाडायचे ते जन्मायचं आहे, <laughs> जन्मायचं आहे, जन्मायचं आहे. हो, ज्यांच्या ज्यांच्या दहशती आहेत ना, दहशतीच खलास करतो गोरगरीबावर. दहशती माझी होती काय येईल वेळ येईल, दहशत माझी होता काय गोरगरीबावर? गरिबाच्या जीवावर मोठा होता आणि त्यांच्यावर दादागिरी करताय काय तुम्ही? आरक्षण तर देऊ नका, मग मराठी कसे कपडे फाडितो तुम्हाला मग त्या टायमालाच कळत कपडे फाडितोय मराठा का कपडे ठेवत नाही का जंगलात तर राहायला जावं लागतं यांना. गारी गारीची का लागणार बुडीक बाल दीड रुपयाला बुडीक बाल, दीड रुपयाला बुडीक बाल.
सोळा तारखेला तुम्ही उपोषणाला बसणार आहे. आता सरकारच्या मंत्र्याच्या गाठीभेटी वाढतील. कोणाचे फोन आले का उपोषण करू नका म्हणून, मागण्या मान्य करू?
आणि फोनासाठी त्यासाठी मी आंदोलन नाही करीत तेव्हा. कोणाचा फोन यावा किंवा आंदोलनाला सोडायला यावा, कोणी उपोषण करायला यावा, ते उपोषण सोडायला यावा, मी बसत असतो माझ्या जातीसाठी. मी ठरून आंदोलन करणारा नाही आहे. कोणी सांगितल्यावर मग चार दिवसांनी दुसरा येणार, तीन दिवसांनी तिसरा येणार, अमक्या दिवशी अमका येणार. मी दडक बसत असतो. आला तीन येत नको येऊ तिकडं तरफड कुशाल, काही देणं घेणं. माझा ध्येय मी समाजाला दिलेला आहे आणि ते मी झि झिजायचं काम करतो. मी ते विचार नाही करत कोणी येईन आणि जाईन आणि काय होईन काय. पण द्या फडणवीस साहेब, तुम्ही शहाणे असाल तर आरक्षण देऊन टाका. तुम्हाला मराठ्यांचा खड्डा भरून निघूच शकत नाही. कितीही एक करा, पूर्ण राज्य एक एकूण जरी झालं तर एकटंच पन्नास पंचावन्न टक्के रपा रप पाडीन. हो, या भानगडीत पडूच नका. आरक्षण द्या, सरकारी आंदोलन उभा करायचं बंद करा. तुम्ही जास्त खड्ड्यात चाललात. जनसामान्यात जरा भावना घुसून बघा काय, बघा जरा भावना काय. लोक अगदी असे खवळूनच उठले जातात. आता सहनच व्हायना सरकारी आंदोलन उभा केलं. आज मी करतोय काय राव, गरिबांच्या लोकांसाठी काम करतोय. का खपत नाही मी तुम्हाला? का पसनी पडत नाही तुम्हाला? का करू नये मी माझ्या गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे होत म्हणून का करू नये? का नाही केलं पाहिजे तुम्हाला? काय एवढं एवढं का जळायला तुम्ही? गरिबाच्या लेकरांनी गरिबाचा लढा लढू नये का?
तुम्हाला तुमच्या आमदारक्या वाचवायच्यात, खासदारक्या वाचवायच्यात, तुम्हाला मंत्रिपद, सरकार, पक्ष वाचवायचा आहे. मला माझ्या जातीचे लोक वाचवायचे आहेत, गोरगरिबाचे, ते मोठे करायचे. का मी लढू नाही का? तुम्ही देऊन टाका फडणवीस साहेब, लफड्यात पडू नका, लय मागात पडेल तुम्हाला. एक बी माणूस नाही राहायचा, एक बी, खरं सांगतो तुम्हाला, एक बी नाही राहायचं. हो, तुम्ही आपलं देऊन टाका. कारण मराठ्याला छेडल्याला आत्तापर्यंत मराठ्याने टिकूनच दिलं नाही. शेकडो वर्षापूर्वी पूर्वीचा इतिहास आहे. हां, टिकूनच दिलेला नाही. तुम्हाला एवढा पश्चाताप येईल ना, तुम्हाला आता मजा लागत असं, ह्यो आमदार, त्यो खासदार, त्यो मंत्री बोलतो तुमच्या बाजूनं, काही माकडं मुकडं इकडून तिकडून गोळा करून आलेले, पाडलेले फाडलेले सगळे सगळे पडेलच गोळा केले जातात. निवडणुकीचे प्रमुख ते आहेत सगळे, पडलेला माल, कचरा कुचरा सगळा. आणि तुम्हाला वाटत असं लय टोळी दिसायला लागली, टोळी नाही टोळी नाही. हां, मतदानाच्या अगोदर दोन तीन दिवस मराठी सगळं वातावरण फिरीत असते. हां, दोन तीन दिवस आधी टोळकं तुमच्या संघ या काही टोळकं कुंकडं हरवलं मिळलं नाही लागणार तुम्हाला. फक्त शेवटच्या दोन तीन दिवसात बघा तुम्ही काय होतं फडणवीस साहेब. तुम्हाला लय प्रामाणिकपणाने सांगतो मी, तुम्ही देऊन टाका मराठ्यांचं आरक्षण. काय देणं घेणं नाही आम्हाला, महाविकास आघाडीचं देणं घेणं नाही, ते युती फौतीचं देणं घेणं नाही. पडा पाडा तिकडे एकामेकाला नाही तर मुंडक्यावर उभा करा एकामेकाला, काय देणं घेणं नाही आम्हाला. पण तुम्ही नाही दिलं ना फडणवीस साहेब, काहीच नाही होऊ शकत तुमच्या काहीच. चल, धन्यवाद.